हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे बघा. थोडंसं मला बरं वाटत नाही आहे, सर्दी वगैरे आलेलं आहे. 2-3 दिवस झालं मला बरं नाही. आणि हा जुना व्हिडिओ आहे बरं का, आणि मी आत्ता एडिट करते त्याला. 31 डिसेंबरच्या आदल्या दिवशीचा आहे, म्हणजे 30 तारखेचा आहे. त्याच्या सारवून वगैरे घेतलं. दुसऱ्या दिवशी 31 डिसेंबर वगैरे होता आधी. आणि घर ही कोपाट पण सारखं उकळून ते करडं असते ना छोटंसं पिल्लू शेळीचं, त्याला आतच बांधून जातो आहे आम्ही. ते असं नाचून वगैरे पाक हे पसार नीट ठेवलेलं सगळं व्यवस्थित हे केला तरी पण तो नाचून नाचून सगळं उकळून टाकतो आहे. म्हणून आठवड्यातनं एक दोनदा नाहीतर एकदा तरी सारवावंच लागतं मला. बाहेरचं तर आठवड्यातनं दोनदा लागतं सारवायला, कारण पोरं नाहीत व्यवस्थित ठेवत. आणि मग त्या दिवशी दुसऱ्या दिवशी मी आदल्या दिवशी सारवलं, मग दुसऱ्या दिवशी 31 डिसेंबर होता. मग तर चला बघा आमचं ते 31 डिसेंबरचं रुटीन वगैरे. आणि ह्या आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे.
हाय यूट्यूब फॅमिली, तर बघा मी डब्यांची पॅकिंग कशी करते. इथं आहे चिकनची आमटी, इकडे जेवणासाठी ताटं वगैरे घेतल्यात, लिंबू आणि कांदे घेतल्यात, फडात खायला देते. आणि ह्यामध्ये मुलांसाठी सूप म्हणजे मिठातलं मटण घेतलं चिकन, म्हणजे सूप वगैरे असतं बघा ते मिठाचंच फक्त. आणि ह्यामध्ये आहे सुक्कं चिकन आणि आमटी तर चिकनची पिशवीमध्ये आहे. यामध्ये भाकरी आणि भात आहे. तर इकडे बाबासाठी बघा ह्यामध्ये गोड शिरा आणि इथं सुकी भाजी मटकीच्या डाळीची आणि यामध्ये हरभऱ्याची डाळ शिजून आमटी केली. तर हे सगळं पॅकिंग करायचं आणि आता जायचं फडात. तर मला सांगा माझी पॅकिंग कशी आहे. आणि जेवणसुद्धा आज मांसाहारी आणि शाकाहारी आहे. तर चला आता एवढं सगळं पॅक करून घेते आणि फडात जातो आम्ही आता.
तर पूर्ण पॅकिंग झाली बघा, एवढी मोठी पिशवी भरलेली आहे जेवणाने. तर फड लांब आहे, जायचं आहे घेऊन आता फडात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आणि पॅकिंग पण कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. तर चला बाय, जय बाळूमामा.